अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात तहसीलदार कार्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन करण्यात आले आहे. जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांच्या नेतृत्वात विविध प्रलंबित मागण्यांचे निवेदन तहसीलदार अरुण शेवाळे यांना देण्यात आलं आहे. कमिशनमध्ये वाढ करणे, धान्य मोजून व स्वच्छ मिळणे, ई के वाय सीचा मोबदला मिळाला पाहिजे, गोदामातून धान्य जूट बारदानातून मिळावे, दरमहा वितरणासाठी धुळे तालुक्यात कमी केलेले नियतन ईडी वन प्रमाणे शंभर टक्के देणे, कमिशनचे पैसे दरमहा पाच तारखेला खात्यात जमा झाले पाहिजे, यांसह विविध मागण्यांसंदर्भात स्वस्त धान्य दुकानदार महासंघातर्फे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. याप्रसंगी अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, तालुका अध्यक्ष विलास चौधरी, सचिव रमेश वाणे यांच्यासह महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मधुकर रंगराव पाटील, धुळे रेशन संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं व एक दिवस हे धरणे आंदोलन शासन संघटनेकडून ठरलेलं होतं. आणि त्या आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या सात मागण्या आहेत, त्या मागण्यांमध्ये प्रमुख मागणी म्हणजे आम्हाला धान्य मोजून मिळायला पाहिजे. दुसरी मागणी, पाच तारखेपर्यंत आमचं कमिशन जमा झालं पाहिजे. तिसरी मागणी, जी आम्ही के वाय सी करतोय, जनतेकडून आम्ही एक रुपया घेत नाही, पण शासनाने त्याचा मोबदला आम्हाला दिला पाहिजे, का की शासन प्रत्येक वेळेस आमच्याकडून फुकटात काम करून घेत आहे. ते त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जे आता लोकांची संख्या वाढते, पण आमच्याकडे युनिट संख्या पूर्वीपासून जी आहे तीच आहे. तर शासनाने नवीन जे कार्डधारक किंवा जे पब्लिक वाढलेले आहेत ते नियतन वाढवून प्रत्येक दुकानदाराला त्याचा इष्टांक देण्यात यावं. आणि कमिशनच्या बाबतीत जे दिरंगाई करतात ती दिरंगाई न होता पाच तारखेपर्यंत सगळ्यांनी के वाय सीच्या बाबतीत त्याच्या बाबतीत सगळं एकच आम्ही जे निवेदन दिलं आहे त्या निवेदनमध्ये पूर्ण मुद्दे टाकलेले आहेत. त्या मुद्द्याप्रमाणे आमची मा मागणी मंजूर झाली पाहिजे. आणि मागच्या वेळेस शासनाने आमचे संघटनेमार्फत मिटिंग झाली होती, त्यावेळेस पन्नास रुपये कमिशन वाढ करू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण जवळजवळ एक वर्ष झालं अद्याप ते पन्नास रुपये वाढवले नाही. ती पण मागणी आमची प्रामुख्याने महत्त्वाची मागणी ती आहे. आणि नेट चालत नाही, नेटच्या संदर्भात देखील आम्ही निवेदन बऱ्याच वेळेस दिलं बरं का, बऱ्याच वेळेस निवेदन दिलं, पण त्याचा अजून काही कुठल्या चांगल्या प्रकारे त्याचा प्रतिसाद मिळत नाही. साहेबांनी सांगितलं की आम्ही आता याच्या पुढे धान्य तुम्हाला मोजून देऊ, ठेकेदाराशी बातचीत करून ते त्यांच्याशी चर्चा करून आम्हाला सांगणार आहेत. फक्त आम्हाला धान्य मोजून मिळायला पाहिजे, का की प्रत्येक कट्ट्यामध्ये एक एक दोन दोन किलो कमी येतं, ते कमी यायला नको.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.